नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील तमाम भगिनींचं, माता भगिनींचं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेशी संबंधित तुमच्या व्हिडिओमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेशी संबंधित एक मोठी अपडेट आता नुकतीच समोर आलेली आहे, जी की अतिशय महत्त्वाची अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. जर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी मी आज या ठिकाणी या व्हिडिओद्वारे घेऊन आलेलो आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती मी करतो की माझ्यासारख्या एका साध्या मराठी माणसाला पुढे नेण्यासाठी आणि मराठी माणसांच्या अडचणी सोडवण्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर तुम्ही व्हिडिओला आत्ताच एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. म्हणजेच आपल्याला लाडकी बहीण योजनेशी संबंधित किंवा सरकारच्या शासनाच्या नवनवीन योजना, विविध भरती, जॉब्स रिलेटेड माहिती या सगळे आपल्याला या व्हिडिओद्वारे माहिती करून घेता येईल. चला तर आपण कोणताही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, आत्तापर्यंत प्रत्येक लाभार्थी महिलेला 5 हप्ते म्हणजे 7,500 रुपये जमा झालेले आहेत. 1 ऑक्टोबर ते 6 ऑक्टोबरपर्यंत पैसे वाटप चालू होते. आता हे पैसे नक्कीच तुमचे लाडक्या बहिणींचे खर्च झाले असतील. अशातच आता राज्यभरातील लाडक्या बहिणींना आतुरता लागलेली आहे डिसेंबर महिन्याच्या 2100 रुपये हप्त्याची, म्हणजे 2100 रुपये हप्ता मिळण्याची. आणि आता हा हप्ता नेमका कधी जमा होणार याबाबत एक मोठी अपडेट आता समोर आलेली आहे. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या मुद्द्यावर मोठे भाष्य केले. मित्रांनो, निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर लाडक्या बहिणींच्या खात्यात 2100 रुपये येणार की 3000 रुपये येणार हे अवलंबून आहे. महायुती सरकार जर सत्तेत आलं तर 2100 रुपये नक्की जमा होणार आहे. पण जर महाविकास आघाडीत सरकार सत्तेत आलं तर त्यांनी म्हणाल्याप्रमाणे 3000 रुपये मिळतीलच, मात्र हे पैसे जमा व्हायला थोडा उशीर लागेल. तसेच लाभार्थी यादीत नाव राहण्यासाठी नवे नियम आणि नवीन अटीसुद्धा या ठिकाणी लागू होतील. कोणतेही सरकार सत्तेत आलं तरी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलेला फायदाच होणार आहे. आणि आता यामध्ये महत्त्वाची अपडेट अशी आहे की लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता मतदान झाल्यानंतर खात्यात जमा होणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. तर यासोबतच मुख्यमंत्री त्यांनी विरोधकावर जोरदार हल्ला चढवलेला आहे. उद्धव ठाकरेवर तीव्र शब्दात टीका करत ते म्हणाले, उद्धव ठाकरे मला म्हणाले 10 दिवस थांबा, तुम्हाला पण जेलमध्ये टाकतो. मला वाटतंय लाडकी बहीण योजना आणली म्हणून त्यांचा हा खरा राग आहे. जेव्हा लाडक्या बहिणी निवडणुकीद्वारे नक्कीच त्यांना त्यांची जागा दाखवणार. खरं तर महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या पायाखालची वाळूच सरकलेली आहे.
विरोधकांचा आम्ही नक्कीच करेक्ट कार्यक्रम करू. आमची नियत साफ आहे, आमची लेना नाही तर देना बँक आहे. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या या वक्तव्यावर तुमचं काय मत आहे? कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.